नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण मूगडाळीपासून मूगडाळीचा हलवा किंवा बरेच जण याला मूगडाळीचा शिरा देखील म्हणतात. ही रेसिपी ना बनवायला खूप म्हणजे खूप सोपी आहे. ही रेसिपी तुम्ही जर एकदा बनवून बघाल ना तर मी तुम्हाला खात्रीने सांगते तुमची रेसिपी अगदी परफेक्टच बनेल. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आता इथं बघा मी 1 वाटी इतकी ही मूगडाळ घेतलेली आहे. तुम्ही ह्याचं प्रमाण एखाद्या वाटीनं किंवा एखाद्या कोणत्याही मेजरिंग कपनं देखील घेऊ शकता. सुरुवातीला आता ही मूगडाळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतली आणि 2 ते 3 पाण्यानं ही मूगडाळ आता आपण स्वच्छ चोळून धुवून घ्यायची. जेव्हा कोणत्याही कडधान्य किंवा डाळी घेतो ना तेव्हा त्या कडधान्य किंवा डाळी 2 ते 3 वेळा स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. आता डाळ माझी स्वच्छ धुवून झाली. आता ती आपण एका कॉटनच्या कापडावरती काढून ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण आपण सुकवून घेणार आहोत. बरेच जण ना डाळीचा हलवा वेगवेगळ्या पद्धतीने पण बनवतात, पण ही पद्धत ना अगदी परफेक्ट आहे. आता बघा तुम्ही बघू शकता साधारणपणे 15 ते 20 मिनिटांनंतर ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पण कमी झाले आणि डाळ अगदी कोरडी झाली. त्यानंतर गॅसवरती एका कढईमध्ये आपण ही धुवून घेतलेली डाळ घातली आणि अगदी मध्यम गॅसच्या आचेवरती आपण ही 4 ते 5 मिनिटं परतवून घेतली. डाळ अशा पद्धतीनं आपण कढईमध्ये परतल्यामुळं डाळीमध्ये जर काही ओलावा शिल्लक असेल तर तो पण यातला कमी होतो. त्यानंतर गॅस बंद करून डाळ थंड केली आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही संपूर्ण डाळ काढून घेतली. आता ही डाळ ना आपण बारीक अशी वाटून घेणार आहोत. जेव्हा मूग डाळ वाटून घेतो ना तेव्हा लक्षात ठेवा, अगदी बारीक पीठ न करता थोडीशी अशी रवा टेक्स्चरमध्ये आपण ही डाळ वाटून घेतली. अगदी परफेक्ट असं कन्सिस्टन्सी देखील आपल्या या त्यामुळं हलव्याला येते. अगदी मस्तपैकी ही डाळ वाटून तयार झालेली आहे. आता ना आपण एका मोठ्या भांड्यामध्ये ना शुगर सिरप तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 वाटी मूग डाळीसाठी 1.5 वाटी इतकी साखर घातली आणि 1 लिटर इतकं पाणी घातले. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 बेलदोडे घातलेले आहेत, थोडेसे केशर घातलेले आहेत. केशरमुळं काय होतं, रंग छान येतो. तुमच्याकडे जर नसेल तुम्ही हे स्किप केलं तरी पण चालू शकेल. सुरुवातीला आता हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. साधारणपणे 4 ते 5 मिनिटांनंतर ह्यातली जी साखर आहे ती पूर्णपणे वितळायला सुरू होते. तुम्ही बघू शकताय साखर पूर्णपणे वितळली गेलेली आहे आणि अगदी छानपैकी एकसारखे हे लिक्विड तयार झालेलं आहे. आता ना ह्या साखरेच्या पाकाला तुम्ही बघू शकताय 4 ते 5 मिनिटांनंतर एकसारखी अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी यायला सुरुवात झाली की गॅस बंद करून हे एका साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर ज्या वाटीनं मूग डाळ घेतली तर त्याच वाटीनं बघा मी 1 वाटी इतकं हे साजूक तूप घेते. तुम्ही हवं तर अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी तेल पण वापरू शकता. तूप चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथं बघा मी काजू आणि बदाम वापरले, त्याचे बारीक काप केले आणि सुरुवातीला ना तुपावरती अगदी छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतले आणि तेल आता हे बघा तेल किंवा तूप नितळून हे सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतले. त्याच तुपामध्ये आता मी 1.5 टेबलस्पून इतकं बेसन पीठ घातलं आणि 1.5 टेबलस्पून इतका हा रवा वापरते. बेसन पिठामुळं ह्या हलव्याला छान बाइंडिंग येतं आणि रव्यामुळं ना अगदी मस्त टेक्स्चर येतं.
आता हे सगळं बघा तुपावरती ना आपण अगदी छान असं खमंग असं परतून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला दररोज तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आता तुम्ही बघू शकता अगदी छान असं हे बेसन आणि रवा चांगलं असं भाजलं गेलेलं आहे. गॅस मी अगदी मध्यम ठेवला होता आणि ह्यामध्ये आपण वाटून घेतलेली जी काही डाळ होती तर ती घातली. ही पण आता ना आपण अगदी छानपैकी तुपावरती भाजून घेतोय. जेव्हा मूग डाळ भाजून घेतो ना अशा पद्धतीनं तुपामध्ये तेव्हा त्याचा अगदी खमंग वास यायला हवा आणि त्याबरोबरच त्याचा जो रंग आहे तो पण अगदी छान बदामी रंग यायला हवा, म्हणजे आपल्या मूग डाळीच्या हलव्याला देखील अगदी रंग मस्त येतो. मूग डाळीचा हलवा केल्यानंतर तुम्हाला समजेल की मूग डाळीच्या हलव्याला हलवा का म्हणतात, कारण तो इतक्यांदा हलवावा लागतो ना, त्यामुळे ना थोडंसं हलवायला लागल्यामुळे ह्याला मूग डाळीचा हलवा असं नाव पडले. तुम्ही बघू शकता साधारणपणे 3 ते 4 मिनिटांमध्ये ना अगदी मस्तपैकी हे खमंग असं पीठ भाजायला सुरुवात झालेली आहे. आता थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपण हे छानपैकी परतवून घेणार आहोत. जेव्हा हे कोणतेही पीठ आपण परततो ना तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे गॅस अगदी मध्यम ठेवायचा, त्यामुळे अजिबात ही डाळ जी आहे ती जास्त लाल होत नाही. आता बघा रंग पण अगदी छानपैकी बदलला गेला आहे. गॅस आता बंद करून घेतला आणि त्यानंतर आपण जे शुगर सिरप करून घेतलं होतं त्यातलं निम्मं शुगर सिरप मी अशा पद्धतीनं ह्या डाळीमध्ये घालून घेतलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. शुगर सिरप घालतेवेळी गॅस बंद करा, नाहीतर अगदी गरमीमुळं ही जी डाळ आहे ती बाहेर उतू येण्याची शक्यता असते. हे मिक्स करून झाल्यानंतर जे काही शिल्लक राहिलं शुगर सिरप होतं तर ते पण आता आपण ह्या डाळीमध्ये घालून हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. सुरुवातीला बघा हे अशा पद्धतीनं किंवा अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी तयार होते, थोडीशी पातळसर असं वाटतं, पण जसं आपण हे चांगलं परतत जाऊ तसं हा आपला जो हलवा आहे तो अगदी मस्त असा कोरडा कोरडाने अगदी मस्त व्हायला सुरुवात होते. आता हे सगळं बघा चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच वेळा तुम्ही लग्न पंक्तीमध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये ना हा मूगडाळीचा हलवा खाल्ला असेल, अगदी अप्रतिम लागतो. बऱ्याच जण वेगवेगळ्या पद्धतीनेही बनवतात, तोही अगदी उत्तम बनतो. पण ही पद्धत अगदी सोपी असल्यामुळे ना अगदी केव्हाही आपण ही रेसिपी बनवू शकतो. साधारणपणे 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं घट्टसर असं व्हायला सुरुवात झालेलं आहे आणि कडेने पण बघा अगदी छानपैकी तूप जे आहे ते पुन्हा सुटायला सुरुवात झाले. छान तूप सुटलं ना की आपला हलवा अगदी परफेक्ट बनतो, रंगही अगदी अप्रतिम आलेला आहे. आता 20 ते 25 मिनिटांनंतर ह्याच्यामध्ये आपण जे मगाशी तुपामध्ये परतवून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते तर ते पण मी घातले आणि पुन्हा हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात.
मूगडाळीच्या हलव्याला आपण जितकं तूप घातलं होतं ना तितकं ते छान पुन्हा सुटलं ना, जसं जसं आपण परतत जाऊ तसं तसं तो हलवा ना अगदी मस्त आणि टेस्टी लागतो. आता रंगही अगदी अप्रतिम झालेला आहे आणि मस्त झालेला आहे. साधारणपणे हा हलवा बनवायला मला 45 ते 50 मिनटं लागली, पण इतक्या मिनिटामध्ये हा अप्रतिम असा आपला मूगडाळीचा हलवा बनवून तयार झालेला आहे. अगदी अप्रतिम हा लागतो. साधारणपणे हा 15 ते 20 दिवसही टिकतो. अशी मस्त रेसिपी तुम्ही एकदा जरूर बनवून बघा आणि मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून बघाल ना तेव्हा तुमच्या घरी ही रेसिपी सगळ्यांना आवडेल. आता हे पुन्हा परतलं ना की गॅस अगदी मध्यम करून 5 मिनिटं हे असंच ठेवायचं. त्यामुळं काय होतं, हा हलवा जो आहे ना तो अगदी छान सेटल होतो आणि त्यावेळी तो खायला पण मस्त लागतो. 5 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतला आणि हा गरमागरम असा मूगडाळीचा हलवा आपण शेअर करतोय. अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही अगदी छान हा प्रसादासाठी किंवा काहीतरी गोड हवा आहे त्यावेळी पण तुम्ही नक्कीच असा हा मूगडाळीचा हलवा किंवा शिरा बनवू शकता. अप्रतिम लागतो, मुलांना मोठ्यांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे.
तर तुम्हाला माझी आजची ही मूग डाळीची हलव्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये देखील शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर माझे असेच छान छान व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.